यंदा कोरोना संसर्गाचे प्रमाण कमी झाल्याने स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवप्रेमींमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याचे स्मरण करून CHANDUR RAILWAY शहरात साहस बहुउद्देशीय संस्था व विश्व हिंदू परिषद यांच्यातर्फे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील राम मंदिर ते जुना बस स्टँड पर्यंत पालखी काढण्यात आली. महिला भजन मंडळी यांनी CHANDUR RAILWAY शहराला भजनाने गुंग केले. जुना बस स्टँड येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती स्थापन करण्यात आली. यावेळी राजमाता जिजाऊ यांच्या वेशभूषेत सांची कोहरे हिच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे राज्याभिषेक सोहळा करण्यात आला व अपंग व्यक्तीकडून आरती करण्यात आली. यावेळी उपस्थित साहस संस्थेचे अध्यक्ष चेतन भोले, सौरभ इंगळे, विश्व हिंदू परिषद प्रखंड मंत्री गजानन ठाकरे, बजरंग दल संयोजक महेश राऊत, नगरसेवक प्रमोद उर्फ बच्चू वानरे, प्रतीक नेवारे, आदित्य शेवाणे यासह आदींनी परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Chandur railway.